हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू असून ओढे, नद्या, नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. वसमत शहरालगत असलेल्या उघडा नदीला पूर आलाय. पुराचं पाणी शेतात शिरून तळ्याचं स्वरूप या शेताला प्राप्त झालंय. यामुळे सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हळद, कपाशी पिकांचं मोठं नुकसान झालंय. सोयाबीनच्या शेतात 2 ते 2.5 फूट पाणी शिरलंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावून घेतल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय.
हिंगोली जिल्ह्यात मागील 8 ते 10 दिवसापासून ढगफुटी सदृश्य मोठा पाऊस झाला आहे आणि या पावसाचा फटका जो आहे ते नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर देखील आलेला आहे. वसमत नांदेड रोडवरील आसेगाव परिसरामधील 8 ते 10 गावं जे आहे ते रात्रीच्या पावसामध्ये संपूर्ण पुरामध्ये आलेले आहेत. संपूर्ण शेत जमीन जे आहे ते पाण्याखाली आलेले आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, कापूस असेल, हळद असेल, असे असंख्य पिकं जे आहेत ते पाण्याखाली आलेले आहेत आणि या शेताला जे आहे ते नदीचं स्वरूप देखील आलेलं आहे. आता याच शेतामध्ये जे आहे ते शेतकरी उभे आहेत. दादा, तुम्ही मला सांगा की या ठिकाणी जी सोयाबीन शेती आहे ते पीक घेतलेले आहे ते कधीपासून घेतलेले आहे, किती नुकसान झालेले काय सांगा?
तर हे जून मध्ये पेरलेलं आहे. तर जूनच्या बाद आता एवढं पाणी पडलं की सगळा पूर झालेला आहे आणि काढणी योग्य आले असलेलं जे सोयाबीन आहे ते या ठिकाणी पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. त्याच्यामुळे एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे की आसण्याचा पूर हा नांदेड रोड पर्यंत आलेला आहे. मांड्या इतकाला पाणी आहे आणि पाणी हे पाण्याखाली गेल्यामुळे सोयाबीन पूर्ण नुकसान झालेलं आहे.
आम्हाला एकरी 20 ते 25 हजार रुपये सोयाबीनला आजपर्यंत खर्च आलेला आहे. तसं आज माझ्या ठिकाणी 4.5 एकर जमीनला 90 ते 1 लाख रुपये जवळपास मी खर्च केला, पण माझ्या पदरात आज एकही रुपया न पडायची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, आसेगाव, हिंगोली.